Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
बोरी इचोड येथे संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती तेली समाज बांधवांना उत्साहात केली साजरी. राळेगाव तालुक्यातील बोरी इचोड येथे संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची 400वी जयंती तेली समाज बांधवांना मोठ्या उत्साहात साजरी केली. दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता तेली समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून रवी बेलूरकर, जिल्हा सचिव, तेली समाज महासंघ यवतमाळ, संतोष रंभारे, अध्यक्ष, तेली समाज वणी तालुका, देवेंद्र गोबाडे सर, पिपराडे सर, अशोक काचोळे, उपाध्यक्ष, तेली समाज महासंघ यवतमाळ, निलेश गुजरकर, जिल्हाध्यक्ष, युवा तेली समाज महासंघ यवतमाळ, गणेश फंटिंग, तालुका सचिव, राळेगाव तालुका, सतीश पाटील, ग्रामगीताचार्य प्रसाद पिपराडे, उपाध्यक्ष, राळेगाव तालुका तेली समाज, सौ दुर्गाताई मेघरे, तेली समाज महिला तालुका अध्यक्ष, ज्ञानेश्वर नावाडे, उपाध्यक्ष, तेली समाज राळेगाव तालुका, विनोद माहुरे, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी, Updateइंडियाtv channel media, Devanand Game, police Patil, इंदिराताई ठोंबरे, मनीषाताई, तसेच बोरी इचोड गावातील तसेच परिसरात गावातील तेली समाज व आमंत्रित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.